नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. संत निरंकारी मिशन स्वच्छता अभियान तसेच वडगाव नगरपंचायत स्वच्छता अभियानाचे जनक थोर समाज सुधारक संत गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने तसेच संत निरंकारी मंडळाचे गुरु हरदेव सिंगजी महाराज यांच्या जन्मदिवसाचे औचित्य साधत निरंकारी मिशनच्या प्रोजेक्ट अमृत अंतर्गत वडगाव शहरामध्ये स्वच्छता तसेच जनजागृती करण्यात आली. त्याप्रसंगी साधारण 200 नागरिक एकत्र येऊन त्या ठिकाणी स्वच्छता अभियान पार पडले. त्यावेळेस मंडळाचे सेवादार महिला व पुरुष त्यांच्यासोबत साथ संगत यांनी सुद्धा मोलाचे सहकार्य केले. त्यांच्यासोबत वडगावचे नगराध्यक्ष मयूरदादा ढोरे यांचे देखील महत्त्वाचे सहकार्य लाभले आहे. वडगाव नगरपंचायतचे सफाई कर्मचारी यांनी देखील त्या ठिकाणी आपला हातभार लावलेला आहे. या संबंधीचा जो काही व्हिडिओ आहे तो आपण लवकरच पाहणार आहोत.
चल ना पुढे, काय दिसतात? नको बाबा.